नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. यवतमाळ येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरण सोहळा पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. सविस्तर वृत्त. यवतमाळ येथे जिल्हा परिषदेच्या सभागृहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरण सोहळा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी त्यांनी उपस्थित भगिनींशी संवाद साधला, पालकमंत्र्यांना राख्या बांधल्या. महिलांना आर्थिक सक्षम करण्यासोबतच समाजात आणि कुटुंबात चांगले स्थान निर्माण करण्यासाठी ही योजना महत्त्वाची भूमिका बजावेल असे त्यांनी यावेळी सांगितले. सोबतच अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर देखील आपले सरकार मोफत देत आहे. बचत गटाच्या महिलांना फिरते भांडवल अधिक प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येत आहे. गटाच्या ग्रामसंघांना एक कोटी रुपये खर्चाचे कार्यालय, गोदाम बांधून देण्याचा कार्यक्रम सरकार राबवत आहे. म्हणून चांगले काम करून बहिणीकडून शाबासकी घेण्याचा ह्या भावाचा प्रयत्न असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यात चार लाख साठ हजार महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली असून प्रातिनिधिक स्वरूपात पालकमंत्री नामदार संजय राठोडांच्या हस्ते धनादेशाचे वितरण करण्यात आले. जिल्ह्यात आपण सात लाख पात्र महिलांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवले असून लवकरच आपल्याला हा टप्पा गाठायचा आहे. एकही पात्र बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश त्यांनी प्रशासकीय यंत्रणेला दिले. युवक, वयोवृद्ध, शेतकऱ्यांसाठी देखील शासनाने विविध योजना सुरू केल्या असून आनंदी आणि समृद्ध कुटुंबासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि तसे कार्य आमच्याकडून सुरू असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आज प्रातिनिधिक स्वरूपात सुमन ताळीकोटे, गंगा ताळीकोटे, हर्षा पप्पूवाले, मंजुषा दुधे, नेहा अमरीन, फयाज अहमद, नुसरत जहा अब्दुल लतीफ, अश्विनी डंबे, माणिक तांबेकर, ममता पाईकराव, श्रुती भगत, नंदा सुतारकर या महिलांना धनादेशाचे वितरण करण्यात आले.
योजनेसाठी उत्कृष्ट काम केल्याबद्दल बाल विकास प्रकल्प अधिकारी ओमप्रकाश नगराळे, पर्यवेक्षिका मनीषा पवार, अंगणवाडी सेविका सुलभा सिंगारकर, धनश्री ठाकरे, तिलोत्तमा बेले यांचा सत्कार नामदार राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की आदींसह लाभार्थी महिला या लाभ वितरण सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.